टॅक्सीला हात दाखवून हातातील फुलांचा गुच्छ सांभाळत तो टॅक्सीत बसला. टॅक्सी त्याच्या इच्छित स्थळी पुढे चालू लागली तसा तो आठवणींच्या प्रवाहात मागे वाहू लागला. ना त्या दिवसात तो पदव्युत्तर शिक्षण घेत होता. दिवसभर नोकरी करून संध्याकाळी अभ्यासाला लायब्ररीत यायचं हा त्याचा नित्यक्रम. नेहमी पुस्तकात रमणारा तो अलीकडे मात्र तिच्या विचारात अधिक रमत होता. तीसुद्धा अभ्यासाला लायब्ररीत यायची. मैत्रिणींसोबत सकाळच्या सत्रात न येता संध्याकाळी यायची. पुस्तकांच्या देवाणघेवाणीमुळे झालेली त्यांची ओळख मैत्रीच्या रूपात हळूहळू खुलत होती. लायब्ररीमध्ये यायची वेळ जरी ठरवलेली नसली तरी ती आल्यावर समोरासमोरच बसणं हे मात्र ठरलेलं. अशाच एका संध्याकाळी ती आली, पण थोडी उदास होती. काय गं, झाली का ख्रिसमसची खरेदी? त्याने तिला बोलतं करायला विचारलं. हो. तिचा स्वरही जरा नाराजीचाच वाटत होता. काय काय घेतलंस? नथिंग. काय झालं? चेहरा का पाडून आहेस असा? काही क्षण थांबून ती म्हणाली, आम्ही आज रात्री गोव्याला जातोय. परवा ख्रिसमस आहे ना. तिची उदासी घालवायला निघालेला तो आत्ता मात्र स्वतःच उदास झाला होता. पण त्यातही आपल्यापासून दूर जाणं हे तिच्या उदासीचं कारण आहे हे ध्यानात येताच क्षणभर सुखावलाही. अगं मग उदास होण्यासारखं काय आहे त्यात? अरे, that means आता 4 ते 5 डेज आपण. असं म्हणून तिने शब्द आवरते घेतले. तुला काहीच वाटत नाहीये ना? ती पुढे म्हणाली. मला? मला काय वाटायचंय त्यात? किती आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही मस्त एन्जॉय करणार ना? तिच्या मनात नक्की काय चाललंय हे चाचपडून पाहायची संधी त्याने दवडली नव्हती. चेहऱ्यावर खोट्या हास्याची एक रेघ उमटवत तिने पुस्तकात डोकं खुपसलं. काही वेळातच पुस्तकं एकवटत ती म्हणाली, I am leaving now. इतक्या लवकर? हो जाते. उशीर होईल. तिची नजर आज उठत नव्हती. कदाचित डोळ्यातलं पाणी लपवत असावी. उदास तर तोही फार झालेला. तरीही ती जाण्याआधी एकदा तिचा गोड हसरा चेहरा पाहावा म्हणून जरा आनंदाचं अवसान आणत तो म्हणाला, मेरी ख्रिसमस. एन्जॉय. ती हसली खरी, पण अश्रू मात्र डोळ्यांची कडा ओलांडू पाहत होता. पण पापण्यांच्या हालचालीत तिने लगबगीने तो परतावलाही. बरं मग, भेटू नंतर. बाय. ती म्हणाली. बाय. मी तुझी वाट. असं म्हणत तोही थबकला. त्याचे डोळेच अधिक बोलत होते. ती निघाली. त्याचं उदास मन अभ्यासात तर नक्कीच लागणार नव्हतं. जरा वेळाने तोही निघून गेला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी लायब्ररीत येण्याचं त्याचं मन नक्कीच नव्हतं. पण कारण तर होतं. अभ्यासात स्वतःला गुंतवून घेऊन 4 ते 5 दिवस काढावेत असं ठरवून तो लायब्ररीत आला. आज मात्र कोणाची वाट पाहायची नव्हती आणि समोरची खुर्चीही रिकामीच असणार होती. त्याचे डोळे पुस्तकांमधल्या अक्षरांवरून फिरत तर होते, मन मात्र तिची सुरेख छबी रेखाटत होतं. तिचं ते खळखळून हसणं, गालातल्या गालात गोड लाजणं, तो वाचनात गुंग असताना त्याच्याकडे एकटक पाहत राहणं आणि त्याचं लक्ष जाताच लगबगीने नजर पुस्तकात वळवणं, कधीतरी मनातल्या भावना चुकून ओठांवर आल्याच तर बोट दातांमध्ये दाबत तिथून गडबडीने निघून जाणं, या त्यांच्यामधल्या सगळ्या मखमली आठवणी ती समोर नसताना त्याच्या मनात दहीवाटी करत.
होत्या. अशाच सगळ्या आठवणींची उजळणी करत असताना त्याची नजर सहज वर गेली आणि पाहतो तर काय? ती समोर बसली होती. त्याला स्वतःच्याच डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. अगं तू गोव्याला जाणार होतीस ना? त्याने आश्चर्याने विचारलं. नाही गेले. का? नाही जावंसं वाटलं. अगं पण. त्या क्षणी काही समजलं नसलं तरी ती कदाचित आपल्यासाठीच गेली नसावी हे त्याच्या लक्षात यायला वेळ लागला नाही. तिच्या अशा अनपेक्षित येण्याने त्याच्या मनात आनंदाच्या लहरी उमटत होत्या. उठून नाचावं इतका उत्साह संचारला होता त्याच्या शरीरात. पण त्याने मनाला आवर घातला. पुस्तकावर त्याची नजर टिकत नव्हती. सारखी फिरून तिच्या चेहऱ्यावर जाई. ती मात्र शांतपणे वाचत बसली होती. दिवस असेच उलटत होते. पण अलीकडे तिचं लायब्ररीमध्ये नित्याचं येणं कमी झालं होतं. आणि आली तरीही शांत असायची. कमी बोलायची. तिच्या नजरेतून सतत तिच्या मनावर कसलीतरी दडपण असल्यासारखं जाणवायचं. फार गंभीर वाटायची. तिचं हे असं वागणं त्याला खटकत होतं. त्याने अनेकदा तिचं शांत राहण्यामागचं कारण विचारण्याचा, तिच्या मनातलं जाणून घेण्याचा प्रयत्नही केला होता. पण ती प्रत्येक वेळी काही नाही सांगून टाळायची. बरेचदा तो बोलत असताना त्याच्याकडे फक्त बघत बसायची. हा हा म्हणता एक दीड महिना उलटला. तिला अपेक्षित असेल माझ्याकडून तिच्यावरच्या प्रेमाची कबुली. हो, असेल कदाचित. मला जे तिच्याबद्दल वाटतं तेच तिला माझ्याबद्दल वाटत असेल. हो, मला खात्री आहे. पण जातीचं धर्माचं काय? मला काही फरक नाही पडत. पण तिला नाही पडणार? एका मनाने प्रश्न विचारले आणि दुसऱ्याने सोयीस्कर उत्तरही दिली. त्याची चलबिचल थोडी कमी झाली. त्याने ठरवलं की व्हॅलेंटाईन डेला आपल्या मनात ज्या काही भावना आहेत तिच्याबद्दल त्या तिला सांगायच्या. तो दिवस येऊन ठेपला. आज ते पहिल्यांदाच लायब्ररीबाहेर एका नवीन रम्य ठिकाणी भेटणार होते. तो फार आतुरतेने तिची वाट पाहत एरझाऱ्या घालत होता. एवढ्यात ती समोर आली. खूप सुंदर दिसतेस तू आज. ती शरमली आणि तिने मान पायांच्या अंगठ्यावर वळवली. हातातलं ते लाल गुलाबाचं फूल पुढे करत तो म्हणाला, श्रावणी, मला काही सांगायचंय तुला. हं? सांग ना. श्रावणी, माझं माझं खूप प्रेम आहे तुझ्यावर. I love you Shravani. I love you so much. तिने चमकून वर पाहिलं. हळूवार हात पुढे करत ते गुलाब तिने हातात घेतलं. याच क्षणासाठी आसुसलेल्या त्या नजरेने ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात पाणी दाटून आलं. त्याची ही नजर तिच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. बोल ना काहीतरी. तो तिचा हात हातात घेत म्हणाला. ती लगेच भानावर आली. मीही खूप प्रेम करते तुझ्यावर. I love you too Shreyas. लाजत तिने म्हटलं. त्याच्या आयुष्यातील सर्वात रोमँटिक क्षण तो अनुभवत होता. श्वासांना सांभाळत तो पुढे म्हणाला, कधीपासून? पहिल्याच भेटीपासून. ती म्हणाली. त्याला आकाश ठेंगणे झालं होतं. त्याने रंगवलेली स्वप्नं पूर्ण होण्याच्या उंबरठ्यावर होती. ती स्मितहास्य करत डोळे भरून त्याच्याकडे पाहत होती. आपण लग्न पुढल्या वर्षी करू. स्वप्नपूर्तीच्या दिशेने त्याने पहिलं पाऊल टाकलं. तोपर्यंत माझी डिग्रीपण पूर्ण होईल आणि तुझीपण. चालेल ना तुला? ती नुसती त्याच्याकडे बघत होती. तिला त्याच्या चेहऱ्यावरचा आनंदाचा एकही क्षण हरवायचा नव्हता. पण दुसऱ्याच क्षणी कशाचीतरी आठवण झाल्यासारखं तिच्या चेहऱ्यावर अचानक गंभीर आलं. पण. पण ती खालच्या आवाजात म्हणाली. पण काय? ती लग्न नाही करू शकणार तुझ्याशी. काय? तिच्या या अनपेक्षित नकाराने तो गोंधळून म्हणाला. जी स्वप्नं काही क्षणांमागे मी पाहिली होती त्याचं अस्तित्व धोक्यात होतं. म्हणजे? पण प्रेम करतोस ना तू माझ्यावर? हो, खूप. इतकं की कदाचित कुणीतरी करू शकेल असं. जर इतकं प्रेम करतेस माझ्यावर तर मग लग्न का नाही करू शकत माझ्याशी? त्याने आवंढा गेला आणि जरा गंभीर आवाजात म्हणाला, मी गरीब आहे म्हणून की आपली जात वेगळी आहे म्हणून? त्याचेही डोळे ओलावले होते. असं काय कारण आहे तुझ्या नकाराचं? तिच्या नजरेतून प्रेम ओसंडत होतं तरी पाणावलेल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत ती स्तब्ध उभी होती. तिच्या डोळ्यातील आत्ता अश्रू गालांवर उघळत होते. अगं बोल ना काहीतरी, की अजून काही वेगळं कारण आहे? आता मात्र त्याच्या आवाजाचा रोख चढत होता. तिच्या या अशा गप्प राहण्याने त्याला अधिक चीड येत होती. तरीही स्वतःला सावरत परत एकदा प्रश्न करणार तेवढ्यात ती म्हणाली, जाते मी. जाते. मला हे असं कोड्यात टाकून? मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय श्रावणी. मी फक्त आणि फक्त तुझ्यावरच प्रेम केलंय. And will always love you. त्याचा चेहरा आपल्या हातांमध्ये भरून घेत ती म्हणाली. तिच्या नजरेतले हे असे भाव या आधी त्याने कधीच पाहिले नव्हते. पण मी नाही देऊ शकत तुझ्या प्रश्नाचं उत्तर आणि आत्ता मला जायला हवं. खूप उशीर झालाय. मी जाते. म्हणत ती वळली. त्याने तिचा हात पकडून तिला थांबवायचा प्रयत्न केला पण त्याची पकड सोडवत पाणावलेल्या डोळ्यांनी तिची पावलं मागे मागे पडत होती. तिच्या या अशा वागण्याने त्याच्या मस्तकाचा पारा चढत होता. काय अर्थ घ्यावा मी तुझ्या या अशा वागण्याचा? माझ्या प्रेमाचा असा अपमानच करायचा होता तर आलीसच का माझ्या आयुष्यात? का दाखवलीस मला इतकी स्वप्नं जी तुला कधी पूर्ण करायचीच नव्हती? जा तू इथून, निघून जा. असं म्हणत त्याने तिच्याकडे पाठ वळवली. घडला प्रकार त्याला सहन होत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर अश्रूंची धार लागली होती. तरी स्वतःच्या रागावर आवर घालत तिला परत एकदा समजवण्यासाठी म्हणून तो वळला. पण तिथे कुणीच नव्हतं. ती गेली होती. तो तसाच काही क्षण स्तब्ध उभा होता. तिच्या प्रेमाचा होकार मिळाला म्हणून आनंदून जावं की तिच्या लग्नाच्या नकाराने दुःखी व्हावं हे त्याचं त्यालाच समजेनासं झालं होतं. तो तसाच निराश, निर्विकार शून्यात नजर लावून एका दगडावर बसून राहिला. हळूहळू अंधार वाढू लागला. शेवटी जड पावलांनी तो घरी परतला. रात्रभर त्याच्या डोळ्याला डोळा लागला नाही.
गेली संध्याकाळ त्याच्या डोक्यात थैमान घालत होती. मनात विचारांचं काहूर माजलं होतं. का केलं असावं तिने असं? मग इतक्या महिन्यांमध्ये जे आमच्यामध्ये घडत होतं ते काय होतं? मी तिला ओळखायला लागले का? नाही, ती अशी नाही. पण मग तिचा हा असा लग्नाला नकार काय कारण असेल? तिला कुणीतरी दुसरं? नाही, नाही. त्याला मनातही या गोष्टीचा विचार करवेना. पण तिच्या आजच्या वागण्याचं गूढ त्याला उलगडत नव्हतं. एका क्षणासाठीही या विचारातून तो आपली सुटका करून घेत नव्हता. ती परत एकदा समोर येत असं त्याला झालं होतं. परंतु दुसऱ्या दिवशी तिच्या येण्याची वाट बघेपर्यंत त्याच्याजवळ पर्यायही नव्हता. दुसऱ्या दिवशी तो वेळेत लायब्ररीत आला. मात्र वेळ उलटून गेली तरीही ती आली नव्हती. त्याच्या जीवाची घालमेल वाढत होती. तिच्या वाटेवरून त्याची नजर क्षणासाठीही हटत नव्हती. पण ती नाही आली. पुढील 4 ते 5 दिवस असंच चालू होतं. ती का येत नाहीये? का असं वागतेय ती माझ्याशी? त्याच्या मनात प्रश्नांची गर्दी वाढत होती. सततच्या विचारांनी तो फार हैराण झाला होता. पण त्याचा निर्णय पक्का होता. काहीही झालं तरी तिच्या नकाराचं कारण त्याला जाणून घ्यायचं होतं आणि कसंही करून लग्नासाठी तिचा होकार मिळवायचाच हे मनाशी त्याने पक्कं ठरवलं होतं. मागचा पुढचा विचार न करता त्याने सरळ तिच्या घराचा रस्ता धरला. पण आता त्याच्यासमोर एक नवीन प्रश्न होता. अचानक त्याला समोर पाहून ती कसं वागेल याचा. जर तिला माझं असं घरी अचानक येणं आवडलं नाही तर? आणि तिच्या घरचे? पण माझ्याजवळ दुसरा पर्यायही नाहीये. जसजसं तिचं घर जवळ येत होतं त्याच्या मनावरचं दडपण वाढत होतं आणि तिला बघायची आसही. आव्हाना तो तिच्या घरी येऊन पोहोचला. बेल वाजवणार तेवढ्यात त्याचं लक्ष दारावरच्या कुलुपाकडे गेलं. काही क्षण विचार केल्यावर त्याला शेजाऱ्यांना विचारून पाहणं सोयीस्कर वाटलं. त्याने शेजारचा दरवाजा खटखटवला. एका वयस्कर स्त्रीने दरवाजा उघडत प्रश्न केला, कोण पाहिजे? ते तुमच्या शेजारी राहणारे कुठे बाहेर गेले आहेत. का? त्याने श्रावणीच्या घराकडे बोट दाखवत विचारलं. का? तू कोण? मी श्रेयस, श्रावणीचा फ्रेंड. 4 ते 5 दिवसांपूर्वी ती भेटली होती. त्यानंतर लायब्ररीत आली नाही म्हणून आलो तर घर बंद. काय? किती दिवसांपूर्वी? साधारण 4 ते 5 दिवसांपूर्वी. तू कोणत्या श्रावणीबद्दल बोलतोयस नक्की? पत्ता बरोबर आहे ना? त्या स्त्रीने खात्री करायला विचारलं. हो काकू, तिनेच पूर्वी सांगितला होता मला. त्याने विश्वासाने सांगितलं. तू काहीतरी चुकतोयस. हे घर श्रावणीचेच आहे. पण तुझी फ्रेंड श्रावणी कोणीतरी वेगळी असावी. नाही काकू, हाच पत्ता आहे. ती MA करतेय ना आणि रोज लायब्ररीत यायची अभ्यासाला. हो पण. पण हे कसं शक्य आहे? ती स्त्री जरा विवंचनेत पडली. का? काय झालं? असं का म्हणताय तुम्ही? हे घर गेले दीड महिना बंद आहे. श्रावणी आणि तिचं कुटुंब ख्रिसमससाठी गोव्याला जात असताना त्यांच्या गाडीला अपघात झाला. फार भीषण अपघात होता. सगळे जागीच ठार झाले. मग कशी भेटेल ती तुला? का? काय? असं मोठ्याने ओरडत त्याने हाताच्या मुठी आवळल्या. त्याचा श्वास त्याच्या कंठात अडकला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली होती. त्या बाईचे शब्द त्याच्यावर आभाळ होऊन कोसळले होते. त्याच्या हातांनी बाजूला असलेल्या खांबाचा आधार घ्यायचा प्रयत्न केला. पण त्याची पकड निसटून तो खाली कोसळला. त्याला सावरायला ती स्त्री पुढे आली. पण तो आधार नाकारत कसातरी उठून उभा राहिला. त्याला धड बोलताही येत नव्हते. तो कसातरी अडखळत बोलला, तुम्ही खोटे बोलताय का? हे असं होणं कसं शक्य आहे? अहो, आम्ही गेले दीड महिने झाले भेटतोय. केवळ गेले 4-5 दिवस झाले ती नाही भेटली म्हणून तर आलोय मी. ती स्त्री त्याच्याकडे तो कदाचित वेडा आहे अशा नजरेने बघत होती. ती म्हणाली, हे बघ, मला वाटतंय तुला काहीतरी भास झाला असावा. मी खरे तेच सांगितले आहे तुला. त्यांना जाऊन आता दीड-दोन महिना होत आलाय. आता तर त्यांचे कोणी नातेवाईक पण इथे. अवस्था पाहून त्या स्त्रीने त्याला पाणी आणून दिले. पण तो ते नाकारून जड पावलांनी परत तिच्या घराजवळ आला. फाटकाआडून ते बंदिस्त घर पाहताना त्याच्या पापण्या लवत नव्हत्या. मन सुन्न झालं, शरीर गोठून जावं तसा तो एका जागी खळून उभा होता. त्या स्त्रीचे आघाती शब्द त्याचं मन स्वीकारू पाहत नव्हतं. पण ते सतत परावर्तित होऊन त्याच्या कानावर आदळत होते. एकाएकी वास्तवाची जाणीव व्हावी तसा एका जोराच्या हुदक्यासरशी त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले, श्रावणी. आणि तो ओक्साबोक्शी रडू लागला. साहेब, या समोरच्या रस्त्याने घेऊ ना गाडी? टॅक्सी ड्रायव्हरच्या प्रश्नाने तो एकदम भानावर आला. डोळे पुसत त्याने होकारार्थी मान हलवली. माझ्या प्रेमाची कबुलीच तिला माझ्यापासून दूर घेऊन गेली. ती केवळ माझ्या प्रेमाच्या कबुलीसाठीच मृत्यूनंतर देखील परत आली होती. जर त्या दिवशी मी तिला माझ्या प्रेमाबद्दल सांगितलं नसतं तर. पण तेच ऐकायला जर तिचा जीव माझ्यात अडकून राहिला होता. श्रावणी, परत ये एकदाच. नेहमीप्रमाणे त्याच्या मनाचे तेच खेळ सुरू झाले. आज व्हॅलेंटाईन डे. त्याच्यासाठीच तिच्या वास्तव्याचा अखेरचा दिवस. या घटनेला आता 15 वर्षं उलटून गेली तरी तिच्या आठवणी त्याच्यासाठी जराही पुसट झालेल्या नव्हत्या. लग्नाच्या बंधनात तो तिला बांधू नाही शकला. पण तिच्या प्रेमाच्या बंधनातून त्याने आजही स्वतःला वेगळं केलं नव्हतं. तिच्या त्या सगळ्या आठवणी त्याला कधी हसवतात तर कधी आसवं देऊन जातात. पण रागाच्या भरात त्याच्याकडून उच्चारून गेलेले त्याचे शब्द, जा तू इथून निघून जा, त्याला आजही मरणयातना देतात. बस थांब इथे. स्मशानभूमी येताच पाकिटातले पैसे काढत तो म्हणाला, साहेब, रिटर्नसाठी थांबू का? नको, मला वेळ लागतो. भरपूर बोलायचं असतं तिच्याशी. म्हणून तो टॅक्सीबाहेर उतरून तिच्या ग्रेव्हच्या दिशेने चालू लागला. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.